रेझिंग डे सप्ताहानिमित्त राळेगाव पोलीस ठाण्यात वाहतुकीच्या नियमांची जनजागृती करण्यात आली. दरम्यान नियम मोडणाऱ्या चालकांना यमदूतानं गुलाबाचं फूल देऊन गांधीगिरी केली.
पोलीस रेझिंग डे निमित्त राळेगाव पोलीस ठाण्यातर्फे वाहन चालकांमध्ये जनजागृती केली जाते आहे. यासाठी आगळ्या वेगळ्या संकल्पनेचा वापर केला जातो आहे. वाहतुकीच्या नियमांचं पालन करणाऱ्या वाहन चालकांना गुलाबाचं फूल देऊन शुभेच्छा देण्यात आल्या, तर नियमांचं पालन न करणाऱ्या वाहन चालकांना यमदूतातर्फे गुलाबाचं फूल देऊन उपरोधिकरित्या सत्कार करण्यात आला. राळेगावच्या रावेरी पॉईंट, डॉक्टर आंबेडकर चौक, बस स्टँड या ठिकाणी यमदूताला पाहून जमलेल्या लोकांना पोलिसांतर्फे वाहतुकीच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करण्याचा संदेश देण्यात आला.
आपण 2 जानेवारी पोलीस स्थापना दिनानिमित्त 2 जानेवारी ते 8 जानेवारी असा रेझिंग डे पोलीस स्थापना दिन सप्ताह आयोजित केलेला आहे. त्याच्यासाठी जनजागृती करण्यासाठी आपण आज एक उपरोधिकपणे लोकांमध्ये हेल्मेटविषयी तसेच वाहतुकीच्या नियमांविषयी जनजागृती करण्यासाठी यमदूत या ठिकाणी बोलवलेले आहेत. जे लोक वाहतुकीच्या नियमांचे पालन करतात त्यांना आमच्यातर्फे आम्ही पुष्पगुच्छ देऊन, गुलाब देऊन त्यांचा सत्कार करतोय. आणि जे लोक 3 सीट जाणं किंवा विना हेल्मेट प्रवास करणं, मोटरसायकल चालवणं, अशा लोकांना आम्ही यमदूताच्या हस्ते त्यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करतोय. तर हा उपक्रम आयोजित करण्यामागे आमचा उद्देश हाच की जास्तीत जास्त वाहतुकीबाबत लोकांमध्ये जनजागृती करणं आणि हेल्मेटचा वापर वाढवणं.